विक्रांत कोने माऊलींचं स्वागत आहे. खूप छान.
अच्छा बसवलं.
हा.
बाकी ती मोठी.
आता हे हॉलला इथे एक होतं, आयता होता, फक्त एक्सटेन्शन पुढे केलं. हेच सामान इथं वापरलं, फक्त ग्रिल एक्स्ट्रा केलं.
तिकडे हे करा ना सर, सोफा बिफा टाकण्यापेक्षा ना बेस्ट तिकडे ते ग्रेनाइट टाकायचा ब्लॅक कलरचा, खाली कप्पे बनवायचे.
आता सध्या थोडंसं रामकृष्ण हरी.
आत्ताच होणार ते खाच्या करून जास्त नाही, वरती अशी गादी टाकली ना बसायला उठायला होतं.
नाही, चांगले तर तुमच्या काय म्हणतात त्याला, सूचना दिली ती मंजूर आहे, पण बघू थोडंसं खर्चाला जरा.
ते नंतर तुला
भाडेकरू पण आणलाय.
हा बोलले मला.
हा.
हा, लाईमला बरं बरं झालं म्हटलं बरं, असे माणसं पाहिजे.
नाही, चांगलं आहे. ठीक आहे. हे बघा, मग आता इकडे बघा, त्यांनी काय केलं होतं, एवढाच स्लॅब दिला होता. मग इथे आतमध्ये बघा ना, मग तो एक्स्ट्रा म्हणजे आणि हे फोडून टाकलं. हे इथं कंप्लीट होतं ना, हे पॅक होतं ना, ते फोडून आता टाकी 400 लिटर.
स्लॅब आहे का? एवढं ह्या साईडची टाकी आहे का?
हा, ते तर सगळं आहे, सगळं आहे. हे बघा, हे किचन.
भिंत आधीची आहे?
हा बघ.
आधीच.
तुम्ही या
एवढीच होती ना?
आहे ना.
ह्यांच्या फ्लॅटपेक्षा फक्त एक लादी ही मोठी म्हणजे.
इकडनं स्लॅब टाकणार आहे का?
नाही, काढलं होतं पण ते कॅन्सल केलं. त्यांनी काय बोलला होता मला की मी इथं एक टाकी बसवतो. मला वाटलं की आडवी बसवेल, पण ते नाही बोलतो एवढीच. मग एवढं मग कशाला बोल, उद्या कपडे वाळत टाकायला बरोबर नाही ते.
नाही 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 सर, तुम्हाला सांगू का, एवढ्या साईजची टाकी तुम्हाला भेटणं मुश्किल आहे.
हा.
काढ घाला.
आहे आहे आहे, काय पाहिलं अहो, 200 200च्या दोन तीन 400ची एक बसणार, पण अहो त्या कॉन्ट्रॅक्टरचं काम आहे बोले, आपल्याला काय ते त्याला सगळं माहिती आहे, त्याची काही अडचण नाही, काहीच अडचण नाही.
किती लिटरची बसणार आहे?
ह्या गॅप मध्ये बोलताय.
अहो हो, बरोबर आहे. अहो, 8 इंचीची हाईट असते, 12 इंचीची असते, 18 इंची हा, त्यामुळे काय अडचण नाही.
असते. पण तुम्हाला ही जी आहे ना, ही विड्थ आणि ही विड्थ, ह्याच्यापेक्षा जास्त विड्थकडे जाणार ना टाकी.
हा.
तर तुम्हाला जी टाकी येईल ती अशी करून अशी जाणार.
ठीक आहे, बघ.
हे किती तुम्हाला दोन 2.5 फुटाच्या वरती टाकी नाही येणार तुम्हाला.
2.25.
मग अडीच बाय तुम्ही 8 इंचामध्ये तुम्ही 400 लिटर कशी बसवणार?
ते ठीक आहे, बघू ना. ते बघा इथे, तिकडे बघा, एक पोर्शन इथे केलं आहे. हे बघा, आमच्या ह्या मिसेसच्या म्हणण्याप्रमाणे इकडे बाथरूम काढलं, कारण ते अटॅच आहे ना.
हो हो
किचनच्याच बाजूला काढलं आणि आपल्या खिडक्या बिडक्या काय वेगळ्या नाही काढल्या, त्या जसं बिल्डरच्या वरचं आहे ना तसंच बाहेर ठेवलंय. मग ही उजेड फक्त किचनला दिला.
हा, व्हेंटिलेशन पाहिजे. मग इकडनं बाहेर व्हेंटिलेशन निघत होतं का?
नाही नाही, पण गरज काय दाखवायची?
दाखवायला काय
काय नाही, आपलं कशाला काही गरज नाही माऊली. आणि बघा, हे आपला हा हा एवढा 2 फुटाचा जागा इथं वापरली. इथं आपला बारकासा बेड बसला, फार झालं, खूप छान.